केलं? मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पहिल्यांदा तर तुमच्या सर्वांचं आभार मानासाठी हा व्हिडिओ केला बघा मित्रांनो मी. तुम्ही म्हणताल की आता आभार कशाचे, तर मित्रांनो तुमचं सहकार्य, तुमचं सपोर्ट, माझे यूट्यूबर एवढे माझ्यावर जीव केले, एवढे माझ्यावर प्रेम केलं की आपले 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर आज पूर्ण होऊन 2 ते 3 दिवस झाले, तर आज आपल्या यूट्यूबचे 1 लाख 4 ते 5 हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले मित्रांनो. तर मला आज आवर्जून हा व्हिडिओ ह्याच्यासाठी केला आहे मित्रांनो की बरेच जण मला म्हणत होते की त्या व्हिडिओमध्ये जो माझा यूट्यूबर जो व्हिडिओ व्हायरल झाला, जे <clears throat> एक मुलगा कुरकुरे घेऊन येतो आणि मी गाडीमध्ये बसलेला असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर तो मुलगा जो एक वाक्य बोलतो शेवटचं, तो डायलॉग एवढा फेमस झाला ना की त्या व्हिडिओला कमीत कमी आज अख्ख्या महाराष्ट्रभर एवढी प्रसिद्धी मिळाली की 2.5 ते 3 मिलियन तो व्हिडिओ व्हायरल झाला मित्रांनो. तुम्ही एवढं बघितलं, तुमचं एवढं प्रेम झालं आणि त्यामुळेच माझे यूट्यूबचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं एवढंच मुद्दा आहे की प्रत्येकजण म्हणत होतं, प्रत्येकजणांनी कमेंट केली होती की तो जो मुलगा आहे तो तुमचाच आहे का, तो मुलगा तुमच्यासारखाच दिसतोय. तर आज मी त्याच प्रश्नावरती हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तर आज खास करून मी त्याच मुलाकडे आज मी भेटायला आलेलो आहे. तर हे बघा, हा तोच मुलगा तुम्ही बघितलं ना त्या व्हिडिओमध्ये जो डायलॉग मारतो, तो डायलॉग काय माहिती आहे तुम्हाला की नाही साहेब, माझ्या वडिलांची शिकवण आहे की कुणाचं हरामीचं पचत नसतं आणि कष्टाचं सरत नसतं. तर हा डायलॉग एवढा फेमस झाला ना, हा डायलॉग मारलेला आहे ह्या मुलाने. तर आता पहिल्यांदा तर आपण त्याला विचारूया की तुझं पूर्ण नाव काय आहे. तर मला सांग बाळा, तुझं सगळं पूर्ण नाव सांग.
माझं पूर्ण नाव शंभूराजे संजय भोसले आहे.
हां, बरं, तू किती शाळा शिकतोय?
सातवी.
सातवीत. बरं, तू व्हिडिओ केला, तुला कसं वाटतंय आज तू अख्ख्या महाराष्ट्रावर प्रसिद्ध झाला, सगळेजण कौतुक करायला लागले ती की म्हणाल ती की पोराचा डायलॉग खूप भारी आहे, मस्त आहे, तुला काय वाटतंय?
मला आनंद व्हायला लागलाय, माझा डायलॉग व्हायरल झाला, माझ्या दादांनी बघितला ती, मला आनंद होतोय.
हां, तर महाराष्ट्रात सगळ्यांनी बघितला, त्याला देखील आनंद झालाय. तर आता महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया की तुमचा प्रश्न होता की तो मुलगा तुमच्यासारखा दिसतोय. तर मित्रांनो खरंच तुम्ही त्याचं नाव ऐकलंय, शंभूराजे संजय भोसले. तर तो संजय भोसले मीच आहे आणि तो मुलगा माझाच आहे, संजय भोसले. तर शंभूराजे संजय भोसले. तर माझ्या मुलासोबतच मी व्हिडिओ केलेले आहेत, त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे. प्रत्येक जणाचं प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलं आहे. माझ्या जवळच्या मंडळींना बऱ्याच जणांना माहिती आहे की तो माझा मुलगा आहे किंवा मी व्हिडिओ करतोय, आम्ही मिळून करतो म्हणून. पण बऱ्याच जणांना जे माहीत नव्हतं त्यांच्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे, कारण त्यांचे अनेक प्रश्न होते की हा मुलगा कोण आहे, तुमच्यासारखा दिसतो, म्हणून मी खास त्याच्यासाठी व्हिडिओ केला आहे. आज तो शिक्षणासाठी थोडं माझ्यापासून लांब आहे, ज्यावेळेस तो माझ्या जवळ येतो, आमच्या घरी येतो, त्यावेळेस मी त्याच्याकडून तो व्हिडिओ करून घेतो. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट एवढं लाभलेलं आहे की आमच्या मुलासाठी, तर त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तू देखील त्यांचा आभार मान.
धन्यवाद.
असंच प्रेम आणि सपोर्ट कायम राहो.
राहो.
अजून देखील तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या यूट्यूबवरती जाऊन बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. तर ह्याच्या पुढे अजून मी नवीन नवीन असं तुम्हाला काहीतरी दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आमच्या शंभूराजासोबत. तुम्हाला बघायला व्हिडिओ नवीन नवीन मिळतीलच. तरी देखील अजून व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला नक्की तर कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> अरे वा.